सातारा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महाविकास आघाडी आणि महायुतीचा गोंधळ सुरू असताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी सर्वांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. म्हणजेच पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष उभे राहण्याच्या हालचाली तर त्यांनी सुरू केलेल्या आहेत. खरं तर पुरुषोत्तम जाधव हे पहिल्यापासून आक्रमक व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रलोभनाला न जुमानता स्वतः अपक्ष म्हणून उभं राहायचं ह्याने दोन वेळा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला आणि खरं तर 2009च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उमेदवार म्हणून ते उभे राहिले आणि त्यावेळी उदयनराजेंच्या विरोधात 2.5 लाखाहून अधिक मताधिक्य, म्हणजेच 2.5 लाखाहून अधिक मतं घेऊन त्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. अगदी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं सातारा लोकसभेकडं, कारण उदयनराजेंच्या विरोधात कोण उभे राहील. मात्र पुरुषोत्तम जाधव हे कणखरपणे उभे राहिले 2009च्या निवडणुकीमध्ये आणि तब्बल नवखा उमेदवार असूनही त्यांनी 2.5 लाखाहून अधिक मताधिक्य मिळवलं. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये 2014 सालीसुद्धा महायुतीमध्ये पुरुषोत्तम जाधव होते, शिवसेनेचे पदाधिकारी होते, जिल्हाप्रमुख होते. यावेळी त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं आणि हे महायुतीचं तिकीट हे RPIला देण्यात आलं. याचवेळी पुरुषोत्तम जाधव यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली आणि शेवटपर्यंत ते ठाम राहिले. प्रचंड दबाव असूनही पुरुषोत्तम जाधव कोणालाही त्यांनी जुमानलं नाही, अगदी उद्धव ठाकरेंनासुद्धा. मात्र त्याचवेळी 1,56,000 इतका मते घेऊन त्यावेळी असा रेकॉर्ड झाला 2014 साली. 2014 साली मोदीची प्रचंड मोठी लाट होती. पंतप्रधान मोदी यांनी संपूर्ण देशभर एक मोठं वातावरण निर्माण केलं होतं आणि महायुतीचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी विजय होतील असा दावा होता. आणि त्याचवेळी उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीचे उमेदवार होते आणि महायुतीचे उमेदवार होते अशोक गायकवाड, RPIचे जिल्हाध्यक्ष. याच दरम्यान पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष उमेदवार होते आणि देशातलं असं रेकॉर्ड झालं त्यावेळी सातारा जिल्ह्यामध्ये उदयनराजे भोसले निवडून आले, मात्र 2 नंबरची मते हे अपक्ष उमेदवाराला मिळाली, ती म्हणजे पुरुषोत्तम जाधव यांना. आत्ता सध्या पुरुषोत्तम जाधवांच्या काय हालचाली आहेत त्याकडे आपण लक्ष देणार आहोत. आत्ता सध्या महायुती आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल ही खल चालू आहे, गेले 20-22 दिवस झालं. मात्र पुरुषोत्तम जाधव हे सध्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत. त्यांनी ठामपणे मागणी केलेली आहे की महायुतीचे उमेदवार हे मिळावी, शिवसेनेकडे राहावी, कारण आत्तापर्यंत शिवसेनेचाच या ठिकाणी उमेदवार उभा राहिला. गेल्या वेळी फक्त ॲडजस्टमेंट म्हणून भाजपला ही सीट दिली, अशी त्यांची मागणी आहे. आणि या दरम्यान पुरुषोत्तम जाधव यांनी अजित पवारांची भेट घेतली. त्यांनी 2-3 वेळा ज्यावेळी मुख्यमंत्री सातारा जिल्हा दौऱ्यावर आले किंवा मुंबईमध्ये भेटी झाल्या त्यावेळीसुद्धा ठामपणे सांगितलेलं आहे की महायुतीची उमेदवारी मिळावी आणि पुरुषोत्तम जाधव यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठी मागणी केलेली आहे. मात्र सध्याचं वातावरण जर पाहता भाजपला उमेदवारी मिळेल की राष्ट्रवादीला मिळेल, राष्ट्रवादीमधून सुद्धा मागणी होते. याच कालावधीमध्ये पुरुषोत्तम जाधव यांनी अजित पवार यांची भेट घेतली आणि ही जागा शिवसेनेला सोडा किंवा राष्ट्रवादीच्या कोट्यातून जर घेतली तरी मी लढण्यास तयार आहे, असं एकंदरीत त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये गेल्या 12 ते 13 दिवसापासून जो आता सध्या खल सुरू आहे यामध्ये पुरुषोत्तम जाधव यांनी सर्व महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल या सर्व नेत्यांच्या गाठीभेटी अंतर्गत घेण्यास सुरुवात केलेली आहे. याचा अर्थ काय तर आत्ताच्या सध्याचे पुरुषोत्तम जाधव हे अपक्ष निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेत आहेत. म्हणजेच महायुतीनं जर उमेदवारी दिली नाही तर बंडाचा झेंडा हातात घेऊन पुरुषोत्तम जाधव हे निवडणूक लढवणार हे आता त्यांनी मनोमन निश्चित केलेलं आहे. अजून त्यांनी अधिकृत घोषणा जरी केली नसली तरी आत्तापर्यंतचा पुरुषोत्तम जाधवांचा इतिहास असा सांगतो, 2009 आणि 2014चा एकदा त्यांनी एखादा झेंडा हातात घेतला तर माघारी फिरणे नाही असा त्यांचा इतिहास आहे. म्हणजेच काय तर पुरुषोत्तम जाधव हे जायंट किलर ठरतील का काय सातारा लोकसभा मतदारसंघासाठी हे आता पाहणं गरजेचं आहे. कारण महायुतीमध्ये उदयनराजे भोसले यांच्याबद्दल असलेली प्रचंड नाराजी आणि भाजपमध्ये पडलेले दोन गट यामुळं पुरुषोत्तम जाधव यांच्यावर एकंदरीत सॉफ्ट कॉर्नर यांना मिळून जर ते स्वतः ही मुवमेंट करतात की काय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. खरं तर पुरुषोत्तम जाधव यांनी 2 ते 3 दिवसापासून खूप अंतर्गत बैठका सुरू केलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या नेत्यांची बैठका सुरू आहेत आणि अगदीच झालं तर पुरुषोत्तम जाधव हे महाविकास आघाडीतून सुद्धा शरद पवारांची भेट घेऊन त्यासुद्धा लढण्याच्या मानसिकतेत एकंदरीत दिसतं की काय असा हा एक एकंदरीत समोर येतो आहे. म्हणजेच काय अपक्ष उमेदवारीसाठी पुरुषोत्तम जाधव यांनी जोरदार हालचाली सुरू केलेल्या आहेत. अजूनही कुठेही अधिकृत जरी त्यांनी भाष्य केलं नसलं तरी त्यांच्या प्रत्येक मुवमेंटवरून असं आता लक्षात येतं आहे की पुरुषोत्तम जाधव हे महायुती आणि महाविकास आघाडीला सक्षम पर्याय म्हणून सातारा जिल्ह्यासाठी, सातारा जिल्ह्याच्या जनतेसाठी उभं राहतील हे एकंदरीत त्यांच्या हालचालीवरून पाहायला मिळतं आहे. पाहत रहा Maharashtra live.